गोरखगडावरून पडून पर्यटकाचा मृत्यू. मुरबाड तालुक्यातील ऐतिहासिक गोरखगड किल्ल्यावर शनिवारी दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुर्दैवी घटना घडली. ट्रेकिंगसाठी आलेल्या ऋषिकेश राजेंद्र जाधव, वय 24, मूळ राहणार सांगोला सोलापूर आणि सध्याचा रहिवासी ऐरोली ठाणे निवासी, या तरुणाचा पाय घसरून खोल दरीत पडल्याने जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार ऋषिकेश आपल्या कंपनीतील सहकाऱ्यांसोबत एकूण 9 जणांच्या चमूसह गोरखगडावर ट्रेकिंगसाठी गेला असताना पाय घसरून खोल दरीत फेकला गेला आणि यातच त्याचा जागीच मृत्यू झाला. यावेळी त्याचे सहकारी भारत लक्ष्मण जाधव यांनी Murbad Police ठाण्यात धाव घेऊन घटना कळवली. त्यानंतर स्थानिक ग्रामस्थ, पोलीस आणि वन विभागाच्या मदतीने मृतदेह दरीतून बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. सदर प्रकरणी Murbad Police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव खोमणे तपास करीत आहेत. या घटनेमुळे पुन्हा एकदा गोरखगडावर पर्यटक सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. स्थानिक ग्रामस्थ व ट्रेकर्सनी गडावर रेलिंग, सुरक्षा कठडे, मार्गदर्शक फलक व आपत्कालीन बचाव यंत्रणा उभारण्याची तातडीची मागणी केली आहे. गोरखगड हा भीमाशंकर अभयारण्याच्या मर्यादेत येत असल्याने सुरक्षा उपाययोजना करण्यास प्रशासनाला अडचणी येतात. मात्र वारंवार होणाऱ्या दुर्घटनांमुळे पर्यटकांच्या जीवितासाठी त्वरित उपाययोजना करण्याची गरज अधोरेखित झाली आहे. वृत्तसंकलन SHIV GARJANA News, मुरबाड.